सच में नौकरी करना बड़ा मुश्किल काम है और बॉस को खुश रखना और भी ज्यादा मुश्किल काम है। जिसका काम उसी को साजे और करे तो ठेका बाजे।
बाजी.
मोबाईल घेतला.
हम्म. बाहेर अय प्रयास, नळ आले का पाय रे बा इकडं.
म्हणजे आहे ना बा.
तू इकडून उठल्या जीवावर येते की.
लेकिन अब तो पता चल गया ना,
चहा बाकी आहे. तुमचा झाला की नाही चहा? तुम्हीच पण सांगा. बोला दीपक दा, चहा झाला की नाही तुम्ही सांगा कमेंट करून. कोण आहे? काय म्हणता?
काय कॉम्प्युटर?
हो हो, आमचा बाकी आहे. पोरं झोपलेले आहेत अजून का? झोपलेले आहेत मुलं. ते झोपेतून उठतील मग त्यावेळेस गरम गरम चहा करू मस्तपैकी. तुमचं झाला का एवढ्या लवकर चहा पाणी? आमचं राहिलं. चिवडा खाऊन राहिली मी. त्या चिवडा खायला. पाऊस चालू आहे का? नाही, पाऊस नाही पण आभाळ आहे. तुम्ही सांगा, तुमच्या इकडे पाऊस चालू आहे का? कमेंट करून बोला. कुठून लाईव्हमध्ये बोलून राहिले, कोण्या गावावरून? हम्म?
मुझे तो ये काफी मुश्किल खेल लगता है।
पडला होता रे.
मुझे लगता है टेनिस खेलने के लिए तुम्हें अपनी टांगें मजबूत करने की ट्रेनिंग करनी होगी। अपनी टांगें मजबूत करने के लिए सीढ़ियां निरंतर चढ़ना और उतरना होगा।
करत राहा कमेंट.
मध्येच लाईव्ह बंद झाला होता आपला.
तुम बॉल को अच्छी तरह देख सको।
पेरणी झाल्या का गावाकडे? नाही ना, पेरण्या झाल्या नाही, पण पेरणे बाकी आहेत. नेहा ताई काय म्हणतात, तुमचे कुठे राहतात, तुम्ही कुठे राहतात? नेहा ताई, मी निंबी लाखनवाड्यामध्ये राहते आणि तालुका जिल्हा अकोला आहे माझं. तुम्ही सांगा, तुम्ही कुठे राहता? तुम्ही पण कमेंट करून बोला माझ्याबरोबर. कळाला. चला, करत राहा कमेंट लवकर लवकर. यूट्यूब फॅमिली पटापटा कमेंट करत जा.
हम इस मशीन से बॉल फेंकेंगे और फिर मुझे बहुत तेजी से मारना
हाय हाय शुभम सोमनाथ दादा, हाय बोला सोमनाथ दादा, कशा मजेत आहात ना? विशाल दादा म्हणतात, कुठले आहात मते बालक? मी निंबी लाखनवाडा, तालुका जिल्हा अकोला, MH 30 अर्थात विदर्भामधून आहे बालक. माझ्या लाईव्हमध्ये डेली येत राहा आणि माझे दर्शन घेत राहा बालक. आणि त्याचबरोबर माझ्या चॅनलवरतीच जा, माझ्या चॅनलवरचे व्हिडिओ बघ. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक कर, कमेंट कर आणि चॅनलला सबस्क्राईब कर आणि मला असंच सपोर्ट करत राहा. ओके बालक, तर पुढे पण कमेंट करत राहा. चला, पुढं पुढची कमेंट आहे, मी मुंबई मुलुंड वेस्ट. असं असं तुम्ही मुंबई मुलुंड वेस्टमधून बोलत आहात का? मी निंबी लाखनवाड्यामधून बोलत आहे. चला तर पुढं. ओके, मी लातूरची, लातूर, मी मराठवाड्याचा. हो का? मी विदर्भाची, मी अकोल्याची, मी विदर्भाची. नमस्कार नमस्कार मनोज भाऊ, सबस्क्राईब माती. ओके बालक, तथास्तु. चला बालक, असेच सपोर्ट करत राहा मातीला. व्हेरी गुड बालक, असेच कामं करत राहा बेटा. आणि चला पुढं पुढची कमेंट, पुणे. हो का बालक, तू सांगितलं नाही तू कुठून लाईव्हमध्ये आला आहेस मातीच्या दर्शनाला? I am from Latur. Okay, I am from Akola.
अगर हम लोग वहां गए तो केनिची हमसे मदद की उम्मीद करेगा और फिर वो अच्छी तरह से टेनिस नहीं
चला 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 चला, पटापट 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 कमेंट करत राहा. गाव कोणते आहे तुझे? मनोज दादा, माझं गाव आहे निंबी लाखनवाडा, तालुका जिल्हा अकोला भाऊसाहेब. चला मग आता एवढं विचारलंच तर चॅनलला सबस्क्राईब पण करून टाका. त्याच्यानंतर सांगली. हो का ज्ञानेश्वर दादा, सांगलीवरून आले का बरं?
नमस्ते नमस्ते संजय दादा. बोला संजय दादा, झाला की चहा पाणी? सांगा भाऊसाहेब. बोलत राहा तुमच्या वहिनीबरोबर, रोशनी ताईबरोबर बोलत राहा लाईव्हमध्ये पटापट. सगळ्या भावांनी बहिणींना लवकर लवकर कमेंट करत राहा आणि तुमच्या रोशनी ताईला सपोर्ट करत राहा. तुमच्या रोशनी ताईला तुमच्या सपोर्टची अत्यंत गरज आहे. त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी पटापट चॅनलला सबस्क्राईब करून टाका. चॅनलवरती जा, व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि रोज कमेंट करायला विसरू नका. कमेंट केल्याने बोटाची नसा जरा मोकळ्या होतात, बोटं मोकळे होतात, बोटांचा व्यायाम होतो, माहिती आहे का? पुढची कमेंट आहे, मनोज दादा म्हणतात मी नाशिकवरून आहे. हो का मनोज दादा, तुम्ही नाशिकवरून बोलत आहात का? मी बोलत आहे तुमच्याबरोबर सध्या शेगावमधून बोलत आहे. हो, श्री संत गजानन महाराजांच्या गावामधून, संतनगरीमधून. चला, ऑल सिस्टर काय शॉर्टस, ऑल शॉर्टस म्हणतात नमस्कार ताई. नमस्कार भाऊसाहेब, नमस्कार. भाऊसाहेब बोलत आहेत का ताई बोलत आहात? नक्की कमेंट करत राहा. ज्ञानेश्वर दादा म्हणतात वहिनी दादा कुठे आहेत? दादा गेले हो ज्ञानेश्वर दादा ॲटो घेऊन चालवायला. विशाल दादा म्हणतात माते मागे कोण फिरते अर्धवस्त्र घालून? <laughs> अर्धवस्त्र घालून मागं कोण फिरतंय? बरं बरं. <laughs> माय बिग ब्रदर बालक, माय बिग ब्रदर मागं फिरत आहे अर्धवस्त्र घालून. एनी प्रॉब्लेम बालक? हाय हाय संजय दादा, हाय संजय दादा. या बालकाबरोबर बोलू बोलू असंच झालं. विशाल दादा काय हो मस्करी करून राहिले. विशाल दादा कमेंट करून सांगा. हा, लातूरवरून बोलत आहे, बरोबर आहे, लातूरवरून बोलत आहे, मी अकोल्यामधून बोलत आहे. <laughs> आणि पुढं हाय हॅलो हॅलो विजय दादा, जय दादा, जय आहेत. अक्षयजी बोला, मी इंडियन तू बोलत आहे. हो, मी इंडियन बोलत आहे. बरं, मी पण काही आफ्रिकन नाही हो. दिसते का मी आफ्रिकाची दिसून राहिली का? मी पण इंडियनच आहे. हां, दिसून राहिली का? का वेस्ट इंडिज दिसून राहिली? त्याच्यानंतर हो का बोला. त्याच्यानंतर hi sis, hi brother, hi sister, hi brother बोला. त्याच्यानंतर काय, जय गजानन महाराज, श्री गजानन महाराज. हा, जय गजानन महाराज, श्री गजानन महाराज. गणगणनाथ बोते, गणगणनाथ बोते. पुढे कमेंट करत राहा, असेच बोलत राहा माझ्याबरोबर लाईव्हमध्ये. विजय पवार दादा बोला. काय सुंदर दिसता नाही तुम्ही. बरं बरं बरं, thank you, thank you भाऊ. पार्टी आभारी आहे तुमची त्यासाठी. आणि वैभव दादा म्हणतात की तुम्ही कशी आहेत? ताई तू कशी, ताई कशी आहेस तुम्ही? मी मस्त आहे, मजेत आहे, मस्तपैकी बिंदास आहे दादा. सांगा तुम्ही कशी आहे? तर अमर दादा हाय बोला. पाटील भाऊ बोला. पाटील भाऊ कुठून बोलून राहिले लाईव्हमध्ये? मनोज दादा म्हणतात ताई तू सेम पुजारी वाटते की. मी सेम पुजारी वाटते का? हो का? मग मस्तपैकी एक मंदिर बांधून द्या हो मले. मी मस्तपैकी प्रवचन देत जाईन, काही काही रोज तुम्हाला सांगत जाईन, शिकवण देत जाईन. तुम्ही लोक आणा जा, चंदा गिंदा द्यायला जा. मस्तपैकी आपण एक असं मोठं मटकं ठेवू आणि ते रोजच्या रोज एक मटकं भरून ठेवू.
कुठे गेलती तू?
कमिटी तो नाही कोठावड्या घरी नाही
अक्षयजी, हा दात काढून राहिले अक्षय दादा. काय हो, दात काढून राहिले, हसून राहिले. नो प्रॉब्लेम ॲट ऑल, असं असं नो प्रॉब्लेम, एनी प्रॉब्लेम नाही ना, काहीच नाही ना, काही हरकत नाही.
कोण आले का म्हणलं पाण्यात झाडतो कोण्या विचार नळ येत नाही ना.
प्रॉब्लेम नसायलाच पाहिजे. नाही, बुवा नाही आले, बुवा आले की ऑटोवर पाठवून देऊ.
आज येत नाही.
हो ना, पप्पा म्हणे नळ येत नाही म्हणे आज.
नाही. अरे देवा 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 देवा, आता आपल्या घरी तर पाणी काहीच नाही माय बाई.
तो म्हणे ना, येतो म्हणे ना. पोऱ्या म्हणे बुवा आले पण 2-3 गेला आणू म्हणे.
बुवा आले, बोलवले आणि बुवाले पाठवून दे.
हा.
दोन चार गॅल मानून घे.
काय करू बाई, काय
विजय दादा बोला. काय मोन?
मग काय मला लागतं.
हो ना, मग तसं म्हणता
काय मोन?
कोणत्या दिवशी फुटाणे आणले जरा भोगा मग आज काय आणले
काय विजय दादा, कमेंट काही सविस्तर करा हो. अमेरिकेत शिकायला गेलती का मी? विदर्भातली आहे आणि ते पण निंदन खुरपण करणारी बाई आहे. इंग्लिशमध्ये कमेंटा करतात आणि ते पण काय कमेंट केली, लांब लचक खिचडी खिचडी वाटू राहिली मला, खिचडी खिचडी वाटा. मी अमेरिकेत शिकायला गेली नव्हती बरं, मी विदर्भातली आहे आणि ते पण जिल्हा परिषद शाळेत शिकली हो. बरोबर कमेंट करत राहा. चला पुढं पुढची कमेंट आहे. पुढं पुढची कमेंट आहे, कोण आहे? शंकर दादा. हा काय म्हणतात?
भाकर खाणं मग मॅगी आहे म्हणते ना, गरम गरम खाऊन घे.
आ
अरे आहे ना मॅगी, ते खराब होईल ना, ते कोण खात नाही संध्याकाळी.
आ
हा, भात खा, भात खा.
हाय वहिनी, पाऊस आहे का? नाही सोमनाथ दादा, पाऊस नाही, पाऊस नाही आहे सध्या, पाऊस वगैरे नाही आहे. पाऊस आता सध्या ऊन तपून राहिलं म्हणा.
कुठे गेला इंग्लिश नाही का?
नाही ना, दुसऱ्या देत नाही तो.
कोण तो
जेवण झालं का ताई? हो
हा
कोण लागतो
दादा, जेवण झालं. आतापर्यंत राहिलं का हो जेवण खावण करायचं?
तुला झपाटीत जावं लागतं
बाबू झपाट दिल्यानं जमणार नाही आपल्या, याचं भोंगाई पुढे दिलं काय.
कोणाले कोणाले? काय काय?
तो म्हणजे म्हणजे त्या झपाट द्यायला लागत, मला काय झपाट द्यायला लागत.
कोणाले?
इकडे रे कमिटीचे साहेब आले.
हां, हाय, हॅलो हॅलो लालू, काय
बाई 12-12 वाजे घरी नाही तो. त्या टाकते गईच्या काही गईच्या काही गईच्या हा एक आहे का आपल्याला मग मग एक पडायला झालं मग.
कुठली आहे तुम्ही? मी विजय दादा, मी निमी लाखनवाड्याची आहे, अकोल्यामधून बोलत आहे. आणि काय नुपूर नु भैया, मैं भैया जी आप कमेंट हिंदी में कीजिए, मराठी में कीजिए, मुझे उर्दू नहीं आती भैया, प्लीज़ मुझे प्लीज़ भैया उर्दू नहीं आती, इसलिए आप मुझे कमेंट मराठी में कीजिए, हिंदी में कीजिए. मैं आपके कमेंट का रिप्लाई भी करूँगी, फिर भी मुझे हिंदी नहीं आती, इसलिए सॉरी भैया, मैं आपकी कमेंट पढ़ नहीं सकती. बोला ऑल शॉर्टस. आणि ताई एक दिवस नाशिक दर्शनसाठी एकी, ताई एक दिवस नाशिक दर्शनसाठी एकी. नक्कीच दादा, तुम्ही बोलावलं नक्कीच तुमची बहीण येणार ऑल फॅमिली बरोबर नाशिक दर्शनाला. आणि खर्च तुम्हालाच करावा लागेल अर्थात. करसाल ना खर्च? नक्कीच सांगा तुमच्या बहिणीला, कमेंट करत राहा. तुम्ही बोलावलं म्हणजे येणारच दादा. मला तसं अतुल दादानं पण म्हटलं की ताई ये, खूप दिवसाचे म्हणून राहिले, ताई नाशिकला ये, नाशिकला ये म्हणून. डेली लाईव्हमध्ये असतात अतुल दादा पण.
अतुल वाघमारे डेली लाईव्हमध्ये बोलत असतात दाजी बरोबर, माझ्याबरोबर. चला पुढं, पुढची कमेंट आहे. पाणी संपलं का ताई? हो, पाणी संपलं का ताई? हो ना दादा, पाणी संपलं. गुड्डू शिरसाट, अरे देवा. यूट्यूब फॅमिली, 1 मिनिट, मला कॉल आला, सॉरी, मी परत येते लाईव्हमध्ये.